आता इकडे तुम्हाला डायरेक्ट प्रश्नच दिसत असेल, स्वरचिन्ह जोडा आणि शब्द बनवा. आता आपण बाराखडी घेतलेली आहे, काना मात्रा वेलांटी सगळं घेतलेलं आहे, त्याचे शब्दसुद्धा घेतलेले आहेत. आपण पाठीमागे शब्द फोडसुद्धा घेतलेली होती. त्याचप्रमाणे हा प्रश्न आहे, पण याच्यातून आपल्याला शब्द तयार करायचा आहे. तर इथं काय सांगितलंय, स्वरचिन्ह जोडा आणि शब्द बनवा. हे जे चिन्ह आहेत ते अक्षरांना जोडायचे आणि त्याच्यापासून आपल्याला शब्द तयार करायचे आहेत, असा हा प्रश्न आहे. तर त्याच्यातला पहिलं बघूयात आपण. इकडे तुम्हाला श दिसत असेल, अधिक एक मात्रा आणि बरोबर हे दिसतंय तुम्हाला. पण इकडे तुम्ही बघितलं का, श चा पाय मोडलेला आहे. हा श चा पाय मोडलेला आहे याचा अर्थ तो श आहे तो पूर्ण नाहीये, अर्धवट आहे. मग तो पूर्ण करण्यासाठी काय करायला लागेल, श वरती आपल्याला मात्रा द्यावा लागेल, नंतर तो पूर्ण होईल. जे पाय मोडलेले असतात अक्षर तुम्हाला परीक्षेमध्ये आल्यानंतर ते समजायचं की ते अर्धवट आहे आणि त्याच्या पुढे जे काही तुम्हाला दिलं असेल ते त्याला जोडायचं, नंतर ते पूर्ण होईल. आता इकडे श अधिक एक मात्रा बरोबर, तर इकडे आपण लिहूयात श, त्यावर एक मात्रा शे. श घेतलाय आपण, इकडे अखंड घ्यायचा कारण इकडे आपण मात्रा देऊन तो पूर्ण करणार आहोत म्हणून. श अधिक श घेतलेला आहे, अधिक मात्रा, मात्रा घेतलेला आहे, उच्चार काय होतो, एचा होतो. श, श वर एक मात्रा शे, ए, शे, शे, उच्चार काय झाला, शे. आता तसंच इकडे तुम्हाला लगेच जमेल इथे, कारण सेम आहे बघा. स, सचा सुद्धा पाय मोडलेला आहे, याचा अर्थ तो अर्धवट आहे आणि त्याच्यावरती आपल्याला द्यायच्या दोन मात्रा. स, स वरती दोन मात्रा द्यायच्या आहेत तरच तो स पूर्ण होणार आहे. तर काय होणार, स, स वर दोन मात्रे, उच्चार काय झाला, ऐचा सै. स घेतलाय अधिक दोन मात्रे, दोन मात्रे घेतले, स, स वर दोन मात्रे सै. समजलं? आता इथे तुम्हाला दिसत असेल पुढे क एक मात्रा, द अधिक काना अधिक र बरोबर. आता हा जो करायचा आहे तो आपल्याला शब्द तयार करायचा आहे. इथे क कसा आहे, क चा पाय मोडलेला आहे, याचा अर्थ तो अर्धवट आहे. मग क लिहायचा इकडे पूर्ण आणि क अर्धवट आहे त्याच्यावरती इथं पुढं काय चिन्ह आहे, मात्राचं चिन्ह आहे, ते चिन्ह दिलं की ते पूर्ण होईल. क, क वरती एक मात्रा, क, क वर एक मात्रा, के अधिक द. आता इथे द चा सुद्धा पाय मोडलेला आहे, तो द आपण पूर्ण घेऊयात, कारण आता आपल्याला पुढे जे चिन्ह वापरायचे ते द साठी वापरायचे. तर the, the नंतर काय आहे? काना, दा अधिक र. आता बघा इकडे र चा पाय मोडलाय का? नाही मोडला, कारण र च्या पुढे कुठलं चिन्ह नाहीच आहे, आपल्याला र आहे असा घ्यायचा आहे. समजलं का तुम्हाला? हे पाय मोडला अर्धवट आहे हे मी कशासाठी म्हणतेय, कारण याच्यावरून लक्षात येतं आपल्याला की त्याच्या पुढं काय जे चिन्ह आहे ते त्या अक्षराला वापरायचं आहे. आता इथे र च्या पुढे काही नाहीच आहे म्हणून हा याचा पाय मोडलेला नाहीच आहे, तो अखंड आहे. ही ट्रिक आहे, हे लक्षात ठेवलं की तुमच्या लक्षात येणार आहे, शब्द बनवायला सोपं जाणार आहे. तर क चा क घेतले, एक मात्रा दिलेला आहे, द घेतलेला आहे, द ला काना दिलेला आहे आणि र. तर काय झालं? केदार. काय झालं? केदार. आता पुढं हा जो शब्द आहे तो तुम्ही सुद्धा माझ्या बरोबर करा. पहिल्यांदा काय येणार आहे सांगा? क. Very good. नंतर काय आहे? दोन मात्रा, बरोबर. नंतर काय आहे? ल. ल चा पाय का मोडलाय? कारण ल ला पाहिजे कानाचा सपोर्ट, म्हणून काना. आणि पुढं काय आहे? स. मग काय झालं? अखंड घ्यायचे कारण स चा पाय मोडलेला नाहीये. तर काय झालं? कैलास. काय झालं? कैलास. समजलं? आता पाचवा. पाचवा काय आहे? The, the चा पाय मोडलेला आहे, अधिक दोन मात्रा अधिक व अधिक त, बरोबर. आता काय होणार इकडे तयार? द. तुम्ही करा माझ्या बरोबर. The, the वर नंतर दोन मात्रा आहेत ना, मग द वर दोन मात्रा, दै. व, व चा पाय मोडला नाहीये म्हणून डायरेक्ट घेतोय व. आणि त, त चा सुद्धा पाय मोडलेला नाहीये म्हणून डायरेक्ट घेतलंय. तर दैव झालं दैवत. तर समजलं, सोपं आहे. हे जे स्वर चिन्ह आहेत ते आपण एक मात्रा, दोन मात्रा आणि काना हे वापरून आपण केलेले शब्द आहेत तयार.
तर सोपं आहे. या प्रकारे तुम्ही अगदी तुमची नावं किंवा घरातील आपल्या कुटुंबातील व्यक्तींची नावं घ्या आणि त्याची शब्द फोड करा आणि परत त्याचे शब्द तयार करा. असं करून प्रॅक्टिस करा, होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ हाच होता की स्वरचिन्ह दिले असतील तर आपण त्याच्यापासून अक्षर किंवा शब्द कसे तयार करायचे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा व्हिडिओला करा. धन्यवाद. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण भेटू काहीतरी असंच इंटरेस्टिंग घेऊन.